Mira Bhayandar आणि Vasai Virar शहरातील तसेच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाढत्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वाहतूक विभागाकडून एक दिशा मार्गिका धोरण राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 31 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान शहरातील वाहतुकीच्या मार्गात बदल करण्यात आले आहे. Mira Bhayandar Vasai Virar परिसरात मोठ्या प्रमाणात झालेल्या स्थलांतरामुळे वाहनाच्या संख्येत मोठी वाढ झाली. परिणामी शहरातील अंतर्गत रस्ते तसेच राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला. त्यामुळे शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून काशीमीरा वाहतूक विभाग परिमंडळ 1 आणि विरार वाहतूक विभाग परिमंडळ 3 यांच्याकडून शहरात प्रायोगिक तत्वावर एक दिशा मार्गिका धोरण राबविण्यात येत आहे. 31 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान शहरात हे धोरण लागू करण्यात आले असून विविध मार्गांवरील वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. तसेच या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही वाहन चालकावर महाराष्ट्र राज्य पोलीस कायदा कलम 131 आणि मोटर वाहन कायदा कलम 179 नुसार कठोर कारवाई करण्यात येईल, असे आयुक्तालयाने स्पष्ट केले. भक्ती वेदांत हॉस्पिटल ते पेणकरपाडा मार्ग, दालमिया कॉलेज कॉर्नर ते पेणकरपाडा मार्ग, भोईर सीएनजी पंपासमोरून पांडुरंगवाडी मार्ग, पेणकरपाडा रोडवरून दहिसर चेकनाका पोलीस चौकी मागील प्रवेश, अजित पॅलेस हॉटेलकडून नॉर्थ बाउंड सर्व्हिस रोडवर उजव्या वळणासाठी प्रवेश, लोढा कॉम्प्लेक्स पांडुरंगवाडी सिग्नलजवळ येथून महामार्गावर उजव्या वळणासाठी प्रवेश, मीरा गावठाणातील डेल्टा गार्डन बिल्डिंगजवळून महामार्गावर उजव्या वळणासाठी प्रवेश. पर्यायी मार्ग: सर्व बंद मार्गावरील वाहने अमर पॅलेस हॉटेल समोरील ब्रिजखालील वळणावरून यू टर्न घेऊन मुंबईच्या दिशेने पुढे जावे लागणार. विरारमधील अंतर्गत वाहतुकीतील बदल: प्रवेश बंद मार्ग, वर्तक चौक ते जुने विरार पोलीस ठाणे, महानगरपालिका कार्यालयासमोरून जाणारा रस्ता, मजेठिया नाका ते टोटाळे तलाव वाचनालयाकडे जाणारा मार्ग. पर्यायी मार्ग: मजेठिया नाका व सबवे नाका येथून येणारी वाहने मच्छी मार्केट, बीके वर्तक चौक मार्गे बाहेर पडतील. टोटाळे तलाव वाचनालय येथून बसस्टँड समोरून मार्गे वाहने बाहेर पडतील.